महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
तरुणीनं होणारा पती पसंत नसल्यानं त्याला जीवे ठार मारण्यासाठी 1.5 लाख रुपयांची सुपारी दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मारहाण झालेल्या नवरदेवाच्या घरी दुःखद घटना घडल्यानं हे होणारं लग्न रद्द झालं. त्यानंतर आता नववधूनच प्रेमसंबंधातून होणाऱ्या पतीला जीवे मारण्यासाठी सुपारी दिल्याचं उघड झालंय. याबाबत पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. ही तरुणीही फरार झाली आहे. आदित्य दांगडे, संदीप गावडे, शिवाजी जरे, इंद्रभान कोळपे, सूरज जाधव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. मयुरी दांगडे ही फरार आहे. याबाबत सागर कदम यांनी यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मारहाणीची ही घटना दौंड तालुक्यातील कासुर्डी येथील खामगाव फाट्याजवळील एका मिसळ हॉटेलजवळ 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजता घडली होती. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सागर कदम हे बाणेर येथील एका हॉटेलमध्ये कुक आहेत. त्यांचे मयुरी दांगडे हिच्याशी विवाह ठरला होता. 12 मार्च रोजी लग्नाची तारीख निश्चित झाली होती. 22 फेब्रुवारी रोजी त्यांना व्हॉट्सअप कॉल आला. त्यात त्यानं तू मयुरीशी लग्न करू नको, त्याचे परिणाम वाईट होतील अशी धमकी देऊन आम्ही पळून जाऊन लग्न करणार असल्याचं त्यांना सांगितलं. त्यांनी ही बाब मयुरी आणि तिचा मोठा भाऊ प्रदीप आणि अभयराज दांगडे यांना सांगितली. तेव्हा मयुरी हिनं माझे तसे काही नाही, तुम्ही चौकशी करू शकता असं म्हणाली. त्यानंतर 27 फेब्रुवारी रोजी मयुरीनं आपण चित्रपट पाहायला जाऊ असं म्हणून फिर्यादीला बोलावून घेतलं. त्यांनी हडपसरला चित्रपट पाहिला. सागर कदम यांना तिला खामगाव येथे नातेवाईकांकडे सोडलं. तेथून तो परत येत असताना सायंकाळी खामगाव फाटा चारचाकी गाडीतून आलेल्यांनी त्यांना थांबून लाकडी दांडक्यानं मारहाण केली. त्यांनी मला का मारता असं विचारल्यावर जर मयुरीशी लग्न केलं तर तुला दाखवतो असे म्हणून याचा पाय मोड, याला लग्नात उभा राहता आलं नाही पाहिजे असं बोलून डोक्याला, पायावर, पाठीवर, हातावर मारहाण करून जखमी केला. त्यांनी उपचार घेतल्यानंतर 1 मार्च रोजी यवत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. त्यात त्यांनी चार चाकी गाडीचा नंबर दिला होता. त्यावरून पोलिसांनी आदित्य शंकर दांगडे याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यात त्यानं त्यांच्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. याबाबत सागर कदम यांनी सांगितले की मला मारहाण करण्यामागे मयुरी हिचा हात असल्याचा संशय होता. आमच्या घरात दुःखद घटना घडल्यानं लग्न झालं नाही. आरोपींपैकी एकाबरोबर प्रेमसंबंध होते, त्यातूनच हा प्रकार तिनं केल्याचं आढळून आलंय. यवत पोलिसांनी केलेल्या तपासात मयुरी दांगडे आणि संदीप गावडे यांनी सागर कदम यांना जीवे मारण्याची 1.5 लाख रुपयांची सुपारी आदित्य दांगडे आणि इतरांना दिल्याचं उघड झालं. पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. या गुन्ह्याचा घटनाक्रम पाहता आदित्य दांगडे, मयुरी दांगडे, संदीप गावडे, शिवाजी जरे, इंद्रभान कोळपे, सूरज जाधव यांनी कट रचून सागर कदम यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं मारहाण केल्यानं आरोपींविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा कलम वाढवण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माने तपास करतायत.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.